Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. काँग्रेसची संघटनात्मक आढावा बैठक उत्साहात संपन्न. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वर्धा विधानसभा मतदारसंघाची काँग्रेसची संघटनात्मक आढावा बैठक जिल्हा काँग्रेस मुख्यालय इंदिरा सद्भावना भवन येथे पार पडलेली आहे. या बैठकीचे अध्यक्ष विधानसभा प्रभारी अतुल कोटेचा होते, तर जिल्हाध्यक्ष मनोजभाऊ चांदूरकर यांच्या नेतृत्वात ही बैठक पार पडलेली आहे. बैठकीत लोकसभेप्रमाणेच स्थानिक स्वराज्य निवडणुका एकसंघ व एकमतानं लढवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आलाय. उमेदवारांनी जनतेपर्यंत विकास कामे आणि भ्रष्टाचाराच्या विरोधातील भूमिका ठामपणे मांडावी असं आवाहन सुद्धा यावेळी करण्यात आलंय. यावेळी अतुल कोटेचा, शेखर शेंडे, डॉक्टर अभ्युदय मेघे, हेमलता मेघे, अर्चना भोमले, अरुणा धोटे आदी मान्यवरांनी मार्गदर्शन केलंय. वर्धा शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुरेश ठाकरे यांनी शहराचा आढावा सादर केलाय, तर वर्धा तालुका अध्यक्ष धैर्यशील जगताप यांनी ग्रामीण भागाचा अहवाल सादर केलाय. इच्छुक उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीकांत धोटे यांनी केलंय. आभार सुधीर पांगुळ आणि सागर सबाणे यांनी मानलंय. नियोजन विजय नरांजे, नंदकुमार कांबळे आणि सोनाली कोपुलवार यांनी केलंय. बैठकीला ब्लॉक अध्यक्ष, जिल्हा पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी, प्रमुख कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. अक्षय माडकर, Jansangramnews, Wardha.